Mumbai मध्ये सिंगल यूज प्लास्टिकवर बंदी घालण्यात आलेली आहे. तर एक मे पासून संपूर्ण राज्यभर ही बंदी लागू केली जाणार आहे. Mumbai मध्ये पालिकेकडून या सिंगल यूज प्लास्टिकवर कारवाई केली जाणार आहे. कमी मायक्रॉन plastic जप्त करण्यात येणार आहे. आपण बघतोय की aditya thackeray या खात्याचे मंत्री आहेत आणि त्यांनी आता सिंगल यूज प्लास्टिकवर कडक निर्बंध घातलेले आहेत आणि आजपासून Mumbai मध्ये सिंगल यूज प्लास्टिकवर बंदी घालण्यात आली आहे. तर एक मे पासून संपूर्ण राज्यभर ही बंदी लागू केली जाणार आहे. Mumbai मध्ये पालिकेकडून या सिंगल यूज प्लास्टिकवर कारवाई केली जाणार आहे. कमी मायक्रॉन plastic जप्त करण्यात येणार आहे. या अगोदर आपण बघितलं मागच्या युतीच्या सरकारमध्ये सुद्धा रामदास कदम हे या खात्याचे पर्यावरण खात्याचे मंत्री होते आणि त्यांनी सुद्धा अशा प्रकारचे निर्बंध लादलेले होते. आता aditya thackeray यांच्याकडे हे खातं आलेलं आहे आणि aditya thackeray तर पर्यावरणासंदर्भामध्ये खूप सतर्क आहेत.
देशाची आर्थिक राजधानी Mumbai मध्ये आजपासून सिंगल यूज प्लास्टिकवर वापरणाऱ्यांवरती कडक कारवाई करण्यात येणार आहे आणि यासाठी Mumbai महानगरपालिकेला जे आहे ते निर्देश देण्यात आलेले आहेत पर्यावरण मंत्री aditya thackeray यांच्याकडनं. आणि Mumbai महानगरपालिकेचं पथक जे आहे ते Mumbai च्या क्रॉफर्ड मार्केट जे सर्वात मोठं मार्केट समजलं जातं त्या ठिकाणी कारवाई पथक जे आहे ते पोहोचलेलं आहे. अधिक माहिती आपण त्यांच्याचकडनं जाणून घेणार आहोत. सर, काय सांगाल, नेमकं कोणतं कोणतं प्लास्टिकला बॅन करणार आहात?
आपण सर्वप्रथम सिंगल यूज प्लास्टिक आपण सर्व बंद करतो आहोत. त्याच्यामध्ये मुख्यत्वे ह्या ज्या मार्केटमध्ये पूर्वी झबला पिशव्या येत होत्या, आमचे अधिकारी इथे आहेत, हे मिस्टर अरुण सावंत साहेब आहेत. आम्ही सकाळी आल्यानंतर दररोज आम्हाला एक प्रघात आहे की कमीत कमी पन्नास ते शंभर दुकानं चेक करायची. त्या अनुषंगानं आमची ही कारवाई दैनिक कारवाई आहे. त्यामुळं आज तुम्ही जिथे जिथे जाल आमच्यासोबत तिथे तुम्हाला आम्ही एवढं अवेअर करून ठेवलेलं आहे आणि जेवढी जनजागृती करून ठेवलेली आहे की तुम्हाला कुठेही आता plastic आढळणार नाही. आणि याची मुख्यत्व म्हणजे आम्ही ही मार्च अठरा अठरापासूनच तयारी केली होती आणि त्यामध्ये आम्ही दोन स्तरावरती कारवाया केलेल्या आहेत. एक तर मोटिवेशनची कारवाई, आमच्याकडे खूप चांगले अधिकारी आहेत ज्यांचं मोटिवेशन्स खूप सुंदर पद्धतीने आम्ही ह्या व्यापाऱ्यांचं केलेलं आहे, यांच्या मीटिंग्स घेतलेल्या आहेत. पहिल्या स्तरावरती आम्ही त्यांचं मोटिवेशन केलं. ह्या मोटिवेशनच्या अंतर्गत त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की पर्यावरणास घातक कसं आहे plastic, आपल्या तरुण येणाऱ्या पिढीला आपण सपोर्ट करायचा आहे, त्यांच्या भविष्यासाठी आपण हे plastic टाळायचं आहे. हा एक भाग झाला आणि त्याच्यानंतर कडक कारवाई दंडात्मक सुरू झाली. जवळजवळ ह्याच मार्केटमध्ये आमचे अधिकारी आहेत, हे सांगतील तुम्हाला किती फाईन केलेला आहे. त्यामुळे
सर, नेम-, नेमका पहिल्यांदा जर plastic आढळलं दुकानदारांनी वापरताना तर नेमका पहिला फाईन किती आहे, पुढे कशी कारवाई केली जाणार आहे?
मेन म्हणजे मी या मार्केटचा मुख्य निरीक्षक आहे आणि माझा जो स्टाफ इन्स्पेक्टर काळे आणि माझे दहा बारा शिपाई जो कर्मचारी वृंद, आम्ही सकाळी कामावर हजर झाल्यानंतर प्रथम सर्व गल्ल्या म्हणजे टोटल फ्रूट गल्ली, व्हेजिटेबल गल्ली, त्यानंतर संपूर्ण मार्केटमध्ये राऊंड मारतो. शंभर दीडशे दुकानं आम्ही चेक करतो. स्टार्टिंगला ज्या वेळेला plastic बंदीसाठी जे आदेश आले तर जवळजवळ तीन ते साडेतीन लाख रुपये मी महात्मा ज्योतिबा फुले मंडईमध्ये वसूल केलेले आहेत. आज व्यापाऱ्यांना आता एक प्रकारे धसका बसलेला आहे की आम्हाला बघितलं की पाच हजार रुपये जातात आणि आम्ही plastic मिळत आम्ही त्यांची अजिबात दयामाया ठेवत नाही. आणि गे पाच हजारचा फाईन जर प्रथम वेळेला जर मिळाला तर पाच हजार, सेकंड वेळेला दहा हजार, त्यानंतर पंचवीस हजार, नंतर आम्ही अनुज्ञापत्र.